नमस्कार, मी रसिका पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम मऊसूत आणि जाळी पडलेला असा साऊथ इंडियन स्टाईल meduvada. Meduvada खायला तर सगळ्यांनाच आवडतो, पण करायला तितकाच किचकटही वाटतो. पण आज तुमच्या मनातली मेदूवडाविषयीची सगळी भीती निघून जाणार आहे, कारण आज मी तुम्हाला एकदम परफेक्ट अशा प्रमाणासहित मेदूवडाची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी उडदाची डाळ 4 तास भिजत ठेवली होती. आपल्याला ही डाळ व्यवस्थित पाण्याने धुवून घेऊन 4 तास ती भिजत ठेवायची आहे. तर हे पहा, आपली डाळ एकदम मस्त अशी आता भिजलेली आहे. आता आपण त्यातलं सगळं पाणी काढून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये ती वाटून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात थोडी थोडी डाळ घेऊन आपल्याला अगदी 1 ते 2 चमचे त्यामध्ये पाणी घालायचं आहे. डाळ एकदम स्मूथ बारीक न वाटता थोडीशी रवाळच आपल्याला वाटून घ्यायची आहे. डाळ वाटताना सलग मिक्सर न चालवता तो थोडा थोडा वेळाने बंद करून चमच्याने एकदा हलवून घेऊन परत एकदा चालू करायचा आहे, कारण आपण यामध्ये पाणी घालणार नाही आहोत, त्यामुळे आपल्या मिक्सरवर लोड येऊन तो खराब होऊ शकतो. डाळ बारीक करताना जर पाणी जास्त झालं तर एकतर आपल्याला ते वडे व्यवस्थित गोल असे करता येत नाहीत आणि ते तेलही जास्त पितात, त्यामुळे शक्य तितकं कमी पाणी घालून आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. तर हे पहा, आपली सगळी डाळ एकदम छान अशी आता वाटून झालेली आहे. आणि आता meduvada करण्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाचं काम ते म्हणजे हे मिश्रण आपल्याला 5 ते 6 मिनिटं छान हाताने फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण तुम्ही जेवढं फेटून घेता तेवढे तुमचे वडे अगदी सॉफ्ट आणि एकदम हलके असे होतात. त्यामुळे हे मिश्रण हातांनी अगदी व्यवस्थित आपल्याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे. आता 5 ते 6 मिनिटांमध्येच आपल्या बॅटरचा कलर तुम्हाला चेंज झालेला दिसेल. आधी थोडासा पिवळसर दिसणारं आपलं हे बॅटर आता एकदम पांढरं शुभ्र लोण्यासारखं झालेलं असेल. आपलं बॅटर व्यवस्थित फेटलं गेलंय की नाही हे पाहण्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. तर एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये आपल्या मिश्रणाचा अगदी छोटासा गोळा करून घालायचा आहे आणि तो गोळा जर पाण्यावर तरंगला याचा अर्थ आपलं पीठ छान फेटून झालेलं आहे. आता या डाळीच्या मिश्रणामध्ये आपण 1 चमचा किसलेलं आलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तसेच थोडंसं चवीप्रमाणे मीठही आपल्याला यात घालायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये ओल्या खोबऱ्याचे कापही घालू शकता. माझ्या मुलांना आवडत नाहीत त्यामुळे मी ते अवॉइड केलेले आहेत, पण तुम्हाला जर आवडत असतील तर आवर्जून घाला. आता हे सर्व मिश्रण आपण परत छान एकजीव करून घेऊयात.
आणि आता वडे करण्यासाठी आधी तर आपल्याला दोन्ही हात मस्त पाण्याने ओले करून घ्यायचे आहेत. मग थोडंसं बॅटर घेऊन हाताने परत आपला हात ओला करून त्यावर थापून मध्ये एक छान छिद्र पाडून घ्यायचं आहे. तर हे पहा, वडा हाताला न चिकटता किती व्यवस्थित तो तेलामध्ये सुटतो आहे, कारण आपण यामध्ये पाणी अगदी कमी घातलेलं आहे. जर तुम्ही पाण्याचा वापर जास्त कराल तर मग ते बॅटर थोडंसं असं स्टिकी होऊन हाताला चिकटायला लागतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की प्रत्येक वडा करताना आपल्याला आपले हात ओले करून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये वडे सगळे सोडून झाले की त्यावर झाऱ्याच्या साहाय्याने हलक्या हाताने तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले वडे एकदम छान असे फुलतात. आणि 1 ते 2 मिनिटं एक बाजू तळून झाली की ते पलटी करून आपल्याला दुसऱ्या बाजूंनीही मस्त तळून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये दोन्ही बाजूंनी आपले वडे छान गोल्डन असे तळले जातात. आणि वडे तळताना ते एकदम ब्राऊन असे तळून घ्यायचे नाहीत, तर सुरुवातीला ते 2 ते 3 मिनिटांमध्येच गोल्डन जेव्हा होतात तेव्हा ते काढून घ्यायचे आहे. आणि नंतर परत एकदा आपण हे वडे तळून घेणार आहोत, जेणेकरून आपले वडे एकदम मस्त असे कुरकुरीत शेवटपर्यंत राहतात. जर तुम्ही हाताने वडे तेलामध्ये सोडायला घाबरत असाल तर या पद्धतीने वडा नक्की करून पहा. त्यासाठी पळीच्या मागच्या बाजूला आपण पाणी लावून घेणार आहोत आणि मग त्यावर थोडंसं मिश्रण घेऊन आपण त्याचा वडा करून घेऊयात. आणि आता हा वडा आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. वडा तेलात सोडण्यासाठी पळी आपल्याला फक्त तेलामध्ये उलटी करायची आहे. अगदी आरामात हा वडा पळीपासून मोकळा होतो. हे पहा काय अलगदरित्या आपले वडे हे छान सुटत आहेत. आणि अशा पद्धतीने वडे करताना आपल्याला चटके बसायची भीतीही राहत नाही. त्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदा meduvada करणार असाल किंवा अगदी बॅचलर असाल तरीसुद्धा तुमचे वडे अजिबातही बिघडणार नाहीत. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही वडे कराल ना तर ते अजिबातही बिघडणार नाही. आतून एकदम मऊसूत आणि बाहेरून एकदम मस्त क्रिस्पी असे बनतील. तर आता अशाच पद्धतीने आपण बाकीचेही वडे करून तळून घेऊयात. आता हे सगळे वडे तळून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात आणि मग परत गरम तेलामध्ये हे वडे घालून घेऊन त्यांचा कलर छान ब्राऊन येईपर्यंत आपण ते तळून घेऊयात. जेव्हा असे 2 वेळा आपण वडे फ्राय करून घेतो तेव्हा ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात आणि बाहेरून मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी बनतात. त्यामुळे वडे एकदाच न तळता असे 2 वेळा तळून घ्या, म्हणजे आपल्या वड्यांना एकदम हॉटेलसारखा मस्त कलरही येतो आणि बाहेरून अगदी कुरकुरीतही ते बनतात. आता मस्त गरमागरम मेदूवड्यावर छान दाटसर सांबर घालायचं, नाहीतर सरळ ओल्या नारळाची चटणी घ्यायची आणि आपल्या दिवसाची सुरुवात या छान साऊथ इंडियन नाश्त्यापासून करायची. काय मग कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच तुमच्या मित्रमंडळी आणि फॅमिलीसोबत आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात उद्या ठीक 12 वाजता आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kitchen Wali Story.